एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, तुलसी विवाह या निमित्त तुम्ही माझे तुलसी विवाह पूजनाची सोपी पद्धत व मुहूर्त तसेच तुलसी विवाह घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा करावा ज हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तुळशी विवाहानंतरच लग्न सराईला सुरुवात का होते जाणून घेऊया धार्मिक व शास्त्रीय कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेड लागते ते तुळशीच्या लग्नाचे. या लग्न यानंतरच लग्न सराईला आपल्याकडे सुरुवात होत असते. तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीच्या दिवशी आपण हा दिवस आपण साजरा करत असतो. म्हणजेच कार्तिकी एकादशीच्या दिवशीपासून आपण तुळशीचे लग्नाला आपण सुरुवात करत असतो. तसे तुळशीचे लग्न हे देव उठणी एकादशीपासून म्हणजे कार्तिकी एकादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत म्हणजे आपण पाच दिवस आपण तुळशी विवाह आपण करत असतो. तसा हा जर तुळशी विवाह आपण देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्याने योगनिद्रातून जागे होतात आणि या दिवसापास या दिवसापासूनच चातुर्मास हा संपलेला असतो. या दिवसाला आपण देवस्थ एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी अशा अनेक नावाने आपण हे कार्तिकी एकादशी आपण ओळखत असतो. तर अशी ही कार्तिकी एकादशी बारा नोव्हेंबरला आलेली आहे. तर या दिवशी आपण तुळशीचे लग्न आपण विष्णूच्या मूर्ती रूपात शालिग्रामशी अर्थात उसाशी लावलेले असते. तुळशीचे लग्न केल्याने आपल्या जीवनातील वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी भगवान श्रीहरी आणि तुळशी मातेची पूजा करण्याची परंपरा आहे. तर असे हे तुळशीचे लग्न केल्यानंतरच आपल्याकडे लग्न सरायला सुरुवात होत असते. तर याची कारणे काय आहेत, तर ते कारणे आपण धार्मिक आणि शास्त्रीय कारणे आता आपण पाहणार आहोत. चला तर मग या माहितीला आता आपण सुरुवात करूया. आपण कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपण तुळशीचे लग्नाचे पूजन आपण करत असतो. तसे दिवाळीप्रमाणेच हे तुळशीचे लग्नसुद्धा आपण उत्साहात आणि जल्लोषात आपण साजरा करत असतो. तर असे हे एकदाचे हे तुळशी विवाह आटोपले की सर्वत्र सगळ्यांकडे लग्न सराईंचे वेड लागलेले असते. तुम्हालाही माहिती असेल की तुळशीचे लग्न झाल्यावरच आपल्याकडे लग्न सरायला सुरुवात होत असते. तुळशी विवाह झाल्याशिवाय लग्न मुहूर्त का येत नाहीत? तर आता याची आपण धार्मिक आणि शास्त्रीय कारणे या कारणांना आपण आता सुरुवात करूया. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्य आणि त्यांची मुहूर्त येत असतात. याचे प्रमुख कारण म्हणजे पहिल्यांदा आहे म्हणजे चातुर्मास. आता हे चातुर्मास म्हणजे चातुर्मास म्हणजे धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्याचा काळ असतो, याला चातुर्मास असे म्हणतात. म्हणजे कार्तिक शुद्ध एकादशीच्या दिवशी श्री विष्णू श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. म्हणजे आषाढी एकादशीपासून श्री विष्णू हे झोपी गेलेले असतात आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी ते झोपेतून जागे होतात, ते उठतात. म्हणून ह्याच एकादशीला आपण देवउठणी एकादशी असे म्हणतो. तर अशा ह्या एकादशीलाच हेतून तुळशी विवाह म्हणजे तुळशीचे श्रीकृष्ण यांच्याशी आपण विवाह करतो. प्रामुख्याने विष्णुरूपी शालिग्राम पूजनाला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील या एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर ते उठतात, म्हणून या एकादशीला आपण देवउठणी असे एकादशी म्हणतात. तर देवाची निद्रा पूर्ण झाल्यानंतर लक्ष्मी स्वरूप तुळशीशी त्यांचा विवाह मंगलमय वातावरणात पूर्ण केला जातो. ते देवतांच्या या विवाह सोहळ्यात उपवर मुले मुलीसुद्धा सौभाग्यवती स्त्री आपल्या इच्छित जोडीदाराची आयुष्यभर साथ लाभावी अशी कामना करतात. विष्णुरूपी हे श्रीहरी विष्णू हे एकादशीला झोपेतून जागे होतात व त्यांचा विवाह तुळशी मातेशी लावला जातो. तर असं हे तुळशी माता आणि श्रीहरी विष्णू हे यांचा विवाह झाल्यानंतरच आपल्याकडे लग्न सराईला सुरुवात होत असते. कारण लक्ष्मीरूपी माता तुळशी माता आणि वि <clears throat> Vishnu ल श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी माता तुळशी माता यांचे विवाहानंतरच त्यांचे आशीर्वाद आपल्या वधूवरांना मिळत असतात. म्हणून आपण धार्मिकदृष्ट्या आपण तुळशी विवाहानंतरच आपण लग्न सराईला आपल्याकडे सुरुवात होत असतं. हे त्याचे प्रमुख धार्मिक कारण आहे. तसेच आता आपण शास्त्रीय कारणाला आपण कारण आपण पाहूया की आपण शास्त्रीय कारणानुसार आपण तुळशी विवाहानंतरच आपण लग्न सराईला सुरुवात का होते. पाहता आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे आपल्या देशात शेतीच्या कामांना प्रथम प्राधान्य दिले जाते. चातुर्मासाचा काळ हा शेती कामे उरकण्यासाठी असतो. पूर्वीच्या काळी तंत्रज्ञान फार विकसित नव्हते, त्यामुळे शेतकऱ्याचे संपूर्ण कुटुंब या कामी मदत करत असते. जसे चातुर्मासाच्या काळात आपण पेरणी, तोडणी, मळणी अशी सर्वच कामे आपण शेती कामे आपण करत असतो. साधारण कार्तिकी एकादशीपर्यंत शेतातील पीक तयार होते. एकदा शेतातील पीक तयार झाले ते विकून त्यातून येणारा पैसा आणि शेती कामातून मिळालेला विश्रांतीचा हा काळ आपल्या परंपरेनुसार कुठल्याही कार्याची सुरुवात ही आपण देवाच्या आशीर्वादाने सुरू करत असतो. अन विवाह असं मंगल कार्य आहे की ज्या दोन व्यक्तींच्या आयुष्याची गाठ बांधलेली असते. त्यामुळे कुठलाही नवीन लग्न झालेल्यांना जोडप्यांना लक्ष्मीनारायणासारखा जोडा असे आपसूक म्हटले जाते. तर असे हे त्याचे शास्त्रीय कारण आहे. म्हणजे आपल्याकडे तर शेतीची कामे झाल्यानंतर, पेरणी हे सर्व मळणी कामे झाल्यानंतर शेतातून जे पीक येतं त्या पिकातून जे पैसे येतील त्या पैशातूनच आपण लग्न कार्य आपण हे करत असतो. तसेच शे शेतीची कामे झाल्यामुळे माणसांना विश्रांती मिळालेली असते. त्यामुळे सर्वजण हे <clears throat> तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात करत असतात. तर असे हे धार्मिक आणि शास्त्रीय कारण आहेत की आपण तुळशी विवाहानंतरच आपण लग्न सराईला आपण सुरुवात करत असतो. तसे पाहता श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी माता यांचे नवीन वधूवरांना आशीर्वाद मिळत असतात. त्यामुळे आपण व्य तुळशी विवाहानंतरच आपण लग्नाला <clears throat> लग्नानंतरच आपण लग्न सराईला आपण सुरुवात करत असतो. असं हे त्याचे धार्मिक आणि शास्त्रीय कारण आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.